दह पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन रजिस्टर नंबर पंचेचाळीस अकराचे राज्य उपाध्यक्ष तथा अहमदनगर जिल्हा अध्यक्ष श्री दिलीपरावजी डिके यांच्या अध्यक्षतेखाली व नाशिक विभागीय सचिव तथा अहमदनगर जिल्हा सचिव श्री आत्माराम घुणे यांचे प्रमुख मार्गदर्शनात तसेच अहमदनगर जिल्हा कार्याध्यक्ष श्री रामदास ससाणे, जिल्हा संघटक श्री मनेश वैराळ यांच्या प्रमुख उपस्थितीत Parner तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांनी ग्रामपंचायत संघटना छप्पन्न ब्याण्णव या संघटनेतून महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन पंचेचाळीसशे अकरा मध्ये तालुका मेळावा घेत जाहीर प्रवेश केला. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी यांना राज्य व जिल्हा पदाधिकारी यांनी पंचेचाळीस अकरा संघटना करीत असलेल्या कर्मचारी हिताची कामाची माहिती दिली. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या समस्या सोडविण्याबाबत कायम सहकार्य केले जाईल असे सांगितले. तसेच यावेळी Parner तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. श्री शब्बीर भाई शेख अध्यक्ष, श्री लक्ष्मीकांत आलाट सचिव, श्री गणेश गुंजाळ कार्याध्यक्ष, श्री सुरेश बेलकर उपाध्यक्ष, श्री सचिन केदार उपाध्यक्ष, श्री अशोक दिवटे संघटक, सौ कोमल व्यवहारे कोषाध्यक्ष, श्री शशिकांत साळवे मार्गदर्शक, एस एफ गागरे मार्गदर्शक, श्री दयानंद खेनट मार्गदर्शक, श्री संजय बगडे सदस्य, श्री किरण शिंदे सदस्य, श्री सुनील शिंदे सदस्य, सौ कविता खरे सदस्य. वरीलप्रमाणे तालुका पदाधिकारी यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. तसेच जिल्हा सदस्य म्हणून श्री शब्बीर भाई शेख यांची निवड करण्यात आली. तर श्री आत्माराम घुणे यांची अहमदनगर जिल्हा सचिव या पदावर नियुक्ती करण्यात आली.